अटल सेतूला सकाळी सहा वाजता निघायचं होतं, पण आवरता करता घरीच नऊ वाजले. नऊ वाजले घरी. हां, पट्टूची खूप इच्छा होती मुंबई दर्शन करायचं, मग त्या दिवशी प्लॅन केला होता, परंतु काही झालं नाही. हे रवीने उशीर केला सकाळी आठ वाजे उरकलंच नाही. नऊ वाजता निघून पुढे मला सकाळी नाश्ता केलेला आहे. नाश्ता करून आता ऑन the way Atal Setu. Atal सेतूनंतर एक स्पेशल सरप्राईज आहे, ते तिथे गेल्यावर सांगेल काय सरप्राईज आहे ती. भेटूया थोड्या वेळातच अटल सेतूला. मुंबई अटल सेतू साधारणतः एक किलोमीटरच्या अंतरावर राहिलेली. आता थोड्याच वेळात पोहोचतोय आपण अटल सेतूला.
हा यू टर्न करून जाणारा रोड अटल सेतूला कनेक्ट होतोय. तर ह्या ठिकाणी ह्या रोडचा स्पीड लिमिट पण दाखवलेला आहे. तर या ठिकाणी चाळीसचा स्पीड लिमिट ठेवायचा आहे प्रत्येकाला. Welcome to Shri Atal Bihari Vajpayee Trans Harbour Link, Mumbai. यालाच अटल बिहारी वाजपेयी सेवरी न्हावा सेतू, अटल सेतू असं पण म्हणतात. अटल सेतूच्या टोल नाक्यावर पोचतोय आपण आता. तर आता चेक करूया आपण किती टोल यांनी लावलेला आहे या ठिकाणी. अरेंजमेंट तर खूप चांगली केलेली आहे. सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहे. तर या ठिकाणी कारला वन साईड अडीचशे, रिटर्न तीनशे पंच्याहत्तर असा टोल त्यांनी चार्ज केलेला आहे. आता आपला खरा प्रवास सुरू होतोय अटल सेतूवर. Welcome to Atal Setu. आमच्या कारचं सध्याचं स्पीड लिमिट आहे seventy two kilometre per hour आणि तसं ह्या रोडवर स्पीड लिमिट दिलेलं आहे शंभर किलोमीटर पर आवर. यापुढे जास्त गेलं तर तुम्हाला फाईन पडेल. मग
मुंबईमधील सेवारी ते रायगड जिल्ह्यातील न्हावाशेवा परिसरातील सध्याच्या प्रवासाचे वेळ दोन तासाचे आहे. तर साधारणतः जवळ जवळ बावीस किलोमीटर या अटल सेतूमुळे हा प्रवास पंधरा ते वीस मिनिटावर आलेला आहे. दिवंगत माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा सन्मान करणारा हा सेतू अटल सेतू म्हणून ओळखला जातोय.
तर अटल सेतू जर पाहायचा असेल, तर आनंद घ्यायचा असेल तर लवकरात लवकर पाहायला या. आता या साईडने तर काही दिसणारच नाही तुम्हाला, पूर्ण कव्हरिंग चालू आहे, कव्हरिंग करायचं काम चालू आहे. लेफ्ट साईडला आहे, त्यामुळे आम्हाला व्ह्यू भेटतोय सध्या. काही दिवसांनी, काही महिन्यात हा ह्या साईडचा सुद्धा व्ह्यू बंद केला जाईल. ते बंद करण्याचे रिझन मुख्य हे की यामध्ये हवेचा एवढा प्रेशर आहे, तर गाड्यांना जो स्पीड, गाड्यांचा स्पीड आणि हवेचा प्रेशर याच्यामुळे गाड्या स्टेबल राहत नाही हायवेवर. त्यासाठी त्यांनी साईडनी पूर्ण कव्हरिंग करायचं काम चालू आहे. तुम्हाला ह्या रोडवर एक सुद्धा टू व्हीलर दिसणार नाही. एक्सप्रेस हायवे प्रमाणे अटल सेतूला सुद्धा टू व्हीलरला बंदी आहे. रोड भारी बनवलेला आहे.
कारमधून अटल सेतूचा हा सीन पाहताना असं वाटत नाही आपण भारतात प्रवास करतोय म्हणून.
एकदम फॉरेनमध्ये आल्यासारखं दिसतंय या ठिकाणी सर्व सीन. आणि हा सीन पाहून असं मला वाटतं, ये है इंडिया मेरी जान, मुंबई अटल सेतू.
अटल सेतू झाल्यानंतर आता आम्ही गेटवे ऑफ इंडियाकडे चाललोय. पट्टू, पहले देखा है गेटवे ऑफ इंडिया?
नहीं देखा है, देखना है.
हाँ, नहीं देखा अभी?
नहीं. नहीं.
हाँ, तो अभी हम जाएंगे gateway of India.
Gateway of India.
Gateway of India देख के फिर जो सरप्राइज है पट्टू के लिए, वो सरप्राइज देखेंगे क्या होता है उधर जाके. चलेगा ना?
चलेगा, चलेगा.
हाँ, चलो, अब second destination gateway of India, Mumbai. Hot day असल्यामुळे पार्किंग इझी भेटली, गर्दी नाही आज, त्यामुळे आम्हाला गाडी पार्क करायला काहीच प्रॉब्लेम झालेला नाही. आता चाललो आम्ही गेटवे ऑफ इंडियाला. गेटवे ऑफ इंडिया करून जे सरप्राईजचं बोलत होतो ते पाहू आता सरप्राईज काय ते. गेटवे ऑफ इंडिया पाहूनच तुम्हाला लक्षात येईल. इंडियाला पोचले आम्ही. Gatewayofindia Mumbai, Taj hotel आणि ओबेरॉय हॉटेल. ताज हॉटेल आहे सोबत आहेत. पट्टू, कैसा लगा फिर गेटवे ऑफ इंडिया?
mumbai में बेस्ट है.
हाँ, मुंबई क्या है?
सपने का शहर.
सपनों का शहर. और तुझ्या मते काय मुंबई?
First time.
मुंबई खरंच स्वप्नाचं शहर.
हा, खरंच स्वप्न म्हणजे पहिल्यांदाच आपण आलो इकडं गेटवे ऑफ इंडिया मध्ये.
हा रवी, तुझं काय मत आहे मुंबई?
खरंच अतिशय सुंदर.
उष्णतेचं शहर आहे.
हा, उष्णतेचे शहर.
हा, लोक म्हणतात मुंबई मेरी जान आहे, तर मी म्हणतो मुंबई मेरी जान नाही, तर मुंबई ही इंडियाची जान आहे.
खरंच सुंदर. हा. इंडियाची जान.
हा, तुम्हाला जे बोलतो सरप्राईज सरप्राईज आहे, तर सरप्राईज आताच गेटवे ऑफ इंडिया आमचा फोन झालेला आहे. सरप्राईज ही आहे की आमच्या पुट्टूची खूप इच्छा आहे की ताजला जायचं, ताज हॉटेलमध्ये चहा कॉफी काय ना काय घेऊच.
ताज हॉटेल.
चल म्हणलं जाऊ, नाश्ताच करू काय असेल ते.
ताज हॉटेलची इच्छा.
आता ताज हॉटेलला जातोय आम्ही. काय मग कसं काय होतं पूर्ण?
ताज हॉटेल एक नंबर.
खूप छान वाटतंय.
हा
हा.
आता गेल्यावरच कळेल.
हा, हे समोरच आहे ताज हॉटेलची एंट्री, गेटवे ऑफ इंडियाचाच ही एंट्री आहे.
कळे.
आम्ही करतोय ती एंट्री. आता सांगतो एक्सपिरियन्स शेअर करतो तुमच्यावर. ताज हॉटेल हॉटेल जे सरप्राईज होतं, सरप्राईज तसंच राहिलं नेक्स्ट टाइमसाठी.
नेक्स्ट टाइम.
ताज
क्या सीन हो गया पट्टू, बोलो ताज का?
ताज होटल में डायरेक्ट लंच करेंगे. लंच टाइम था तो अभी लंच टाइम के लिए वो वीआईपी लोगों को अलाउड है, तो अपन लोगों को अलाउड नहीं है. तो नेक्स्ट टाइम आते हैं. I am coming and will give lunch time.
I P एलची I I P एलची team नुकताच तिथे आलेली होती. कुठं कुठं कुठली टीम आहे?
Delhi Delhi Delhi.
हा, दिल्ली I P एलची टीम तिथं एंट्री झाली होती, त्यामुळे त्यांनी बाकी गोष्टींसाठी अलाउड नाही केलं आणि लंच टाईम ऑलरेडी संपत आला होता, त्यामुळे ताज हॉटेल बाकी राहिले.
त्यामुळं एंट्री.
मग नेक्स्ट टाइम फक्त वा ताज, ओनली ताज.
हाँ, ताज क्या ताज, हाँ ताज.
हा, ठीक का मग?
Fix fix.
Fix.
Next time.
Direct Ratan Tata को कॉल करके आऊंगा।
हा हा.
रतन टाटा.
शिखर धवन, तुझ्या टीममुळे आम्हाला ताजमध्ये एंट्री नाही भेटली.
शेखर धवन आला होता
हा, चला.
म्हणून लंच राहिला आमचा ताजमध्ये.
हा, ताज हॉटेलचा बेत तसाच राहिला, पाहू नेक्स्ट टाइम. आता पुन्हा घराकडे परतीचा प्रवास अटल सेतू या सिक्स लेनने करत आहोत.